ज्याला पाय मरत येतात, हातपाय मरत येतात, हातपाय जीव नाही. कोणाचा फोन? हॅलो,
हा हॅलो.
काय ग, काय फोन का लागत नाही कल तर ना?
इथं पाऊस पडतोय ना एवढा.
पाऊस आहे का तिकडे?
मग बेफाट पाऊस आहे. तिकडे आहे काय?
इकडे नाही तेवढासा.
हा तर नाही, इकडे भरपूर पाऊस आहे. बरं मला सांगा, दवाखान्यात जाऊन आलात?
कल तर ना दवाखान्यात जाऊन आलो कल.
मग काय सांगितलं डॉक्टरनी?
डॉक्टरने सांगितलं ना पेशी कमी झाले, डेंग्यू झालेला आहे तुम्हाला. माझा हातपाय पण मरत येतात ना, चालण्याची ताकद नाही.
मला औषध काय दिलं मग?
ते पपईच्या गोळ्या दिला नाही, आणखीन काय हे किवी बिवी खायला सांगितलं नाही.
बरं बरं. मग आता परत परत कधी बोलवलं डॉक्टरनी?
आणि तर रिपोर्ट करा म्हणाला आहे, हे शनिवारची तारीख देणार आहे, शनिवारी रिपोर्ट करून आणा. हां, तर पेशी किती कमी झाल्या त्या परत बघू म्हणाला.
अच्छा. बरं बरं. ते पपईचा पाला पण घ्यायचा असतो असं म्हणे.
तर पपयाचा पाला आता मुंबईत कुठे या पपयाचा पाला आणू कुठले?
असतात की हो कुठे कुठे विचारायचं जरा.
नाही, किवी आणि त्या ह्याची काय त्या गोळ्या दिला नाही ना पपयाच्या, त्यानं म्हणाला बरं होईल, कमी कमी येत जाईल, पण हे खायचं नाही, काय ते मच्छी मटण काय खायचं नाही म्हणाला.
बाई मग तुमचं होणार कसं? तुम्हाला त्याच्याशिवाय पार नाही आवडत.
जल्ला मला पण काय तसंच ना, काय हे कडधान्य खाऊन माझा दिवस जायचे आहेत काय? मला मच्छी खाल्ल्याशिवाय माझा घास उतरत नाही खाली.
बरं पण ते हे असं आलं तर मच्छी मटण जरा दूर झालेलीच बरी जरा.
आवाज येतोय?
हा ताई बऱ्या आहेत ना?
होय, बरं आहे बरं आहे. ती बाथरूमला आहे, कपडे धुवते आहे.
हा करेन मी त्यांना नंतर फोन, आता मी पण घाईत आहे. पण मग तुम्ही मात्र औषध वगैरे वेळेवर सगळं घ्या.
हो, घेतो घेतो.
आणि खाण्यापिण्याकडे जरा लक्ष द्या. आणि तुम्हाला परत कधी यायचं आहे मग इथे रिटर्न?
घेतो. काय म्हणाल आता हे रिपोर्टवर हे आहे, रिपोर्ट सगळे काय सारखं सारखं करायला लावतात ना, त्यात पेशी वाढतील कमी जास्त होतील त्या बघणार ते.
बरं बरं. ठीक आहे, मी नंतर करेन परत फोन. आणि ताईंना थोडा त्रास देऊ नका, काय चिडचिड करू नका जरा.
चिडचिड नाही गे, हातपाय मरत येतात त्यावरच जरा चिडचिड आहे.
हा म्हणूनच चिडचिड होते ती, मग चिडचिड करू नका. जरा समजून घ्या मग समोरच्या माणसाला पण. बिचारा ताईंवर नाही तर उगाच राग काढाल.
बरं, TV तरी किती बघायचा, कंटाळा येतो ना. आता ही TV बंद करून ठेवले आहे.
मग आपलं मन रमवायला तेच तर साधन आहे, दुसरं काय आहे?
एका जागेवर कंटाळा आला कधी
मग जरा ताकद असेल तर जरासा एखादा राऊंड मारून यायचा खालून.
कुठनं राहून हे पाय जीव नाही राहून काय मारते.
आता काही इलाज नाही.
आणि इकडची काय वहिवाट मला माहिती आहे का? कुठं गल्लीत गेला तर आणखीन परत आणतो कोण मला? मुंबईची वस्ती.
जाऊ दे मग, TV बघा, काहीतरी वाचन असेल तर वाचन करा. नाही तर सरळ आराम करा, झोपा पडा.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ठेवू मग मी?
तू ठेवू का तिकडे? काय सगळे बरे आहेत ना गावी?
हो हो, बरे आहेत, सगळे बरे आहेत.
चालेल चालेल.
ठीक आहे, घ्या काळजी. मी करते परत तुम्हाला उद्या फोन.
तुझा फोन जागेवर ठेव मात्र.
हो हो, आहे आहे. रेंज नसेल पावसामुळे.
हां.
काळजी नका करू, मी करत राहीन तुम्हाला फोन, जशी रेंज येईल तसं.
चालेल चालेल. आणि
ठीक आहे, ताईंना सांगा विचारलं म्हणून.
चालेल चालेल. आणि याच्याशी भांडण करू नको तिच्याशी.
कोणाशी?
सकूजवळ भांडण करू नको.
नाही नाही, कोणाजवळ भांडण बिंडण काय करत नाही.
नाही तिच्या कोंबड्या आहे.
मी काय भांडखोर आहे का भांडण करायला? भांडण करायला मी काय भांडखोर आहे? पण मला जर काय बोललं तर मग मी नाही गप्प बसणार.
नाही, पण त्या कोंबडीवर सारखी चिरचिर चिरचिर करत असते ना,
ते थोडं होतंच हो.
म्हणून दोघींचं वाजायचं. तू तो तोंड घालू नको, मरू दे तिला, काय बडबडायची ते बडबडू दे.
तुम्ही आमचं इकडे काय पण चालू दे, तुम्ही इकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या आजाराकडे लक्ष द्या.
मी माझं बघता बरोबर.
हा, तुम्ही तुमचंच बघा, आमच्याकडे लक्ष देऊ नका.
माझं मन रमत नाही का, कधी येत आहे गावाला असं वाटतं.
भांडणं ऐकायला?
भांडणं ऐकायला नव्हे तर तू तोंड घालू नको, तिला काय बडबडायची ती बडबडू दे. हां.
ते बघतो आम्ही आमचं काय. तुम्ही तिकडे तब्येत सुधारा, लवकर घरी या.
चालेल.
ठीक आहे, ठीक आहे. ठेवू?
हां, ठेव ठेव.
हां.